पोलिसांना धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष अजयकुमार काळजे व वेणू श्रीनिवास कोमकत्ती, दोघे राहणार सोलापूर, यांना जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना भवन, सात रस्ता, सोलापूर येथे गणेश विसर्जनाच्या स्वागत करण्यासाठी बेकायदेशीर स्टेज उभा करण्यात आला होता. सदरच्या स्टेजला परवानगी नाकारण्यात आली. असे असताना मनीष काळजे व त्याचे साथीदारांनी स्टेज उभा केला होता. सदरबाबत पोलिसांनी स्टेज काढण्याबाबतची समज मनीष काळजे व त्यांच्या साथीदारांना दिली होती, परंतु त्यांनी पोलिसांशी हुज्जत घालून त्यांच्या आदेशाचे उल्लंघन करून रस्त्याच्या मध्ये बसून वाहतुकीस अडथळा निर्माण केला. पोलिसांनी निघून जाण्याबाबत आवाहन केले तरी जमाव पांगला नाही. तसेच मनीष काळजे व त्याच्या साथीदारांनी पोलिसांशी हुज्जत घालून त्यांना धक्काबुक्की केली व सरकारी कामात अडथळा आणण्याची फिर्याद पोलीस हवालदार बाळू सूर्यकांत जाधव यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावर आपणास अटक होऊ नये म्हणून मनीष काळजे यांनी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्यामार्फत सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. जामीन अर्जाच्या सुनावणीच्या वेळी अर्जदार आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात फिर्यादीचे अवलोकन केले असता सकृतदर्शनी हल्ला किंवा गुन्हेगारी बळाचा वापर केल्याचे दिसून येत नाही, त्यामुळे सरकारी कामात अडथळा आणला असे म्हणता येणार नाही. त्या पुष्टार्थ सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा सादर केला. त्यावरून न्यायाधीशांनी पन्नास हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर सकाळी दहा ते दुपारी एक वाजेच्या दरम्यान तीस दिवस पोलीस ठाण्यात हजेरी देण्याच्या अटीवर अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात अर्जदार आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट राम कदम तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिले.